Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम मस्त टेस्टी असा कोळंबी मसाला रेसिपी. खूप मस्त आहे, पटकन होते. लगेच मी तुम्हाला साहित्य दाखवते आणि आपण लगेचच कृतीकडे वळणार आहोत. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला. मी बटाटा घालणार आहे याच्यामध्ये, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी पण चालेल. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. त्याआधी इथं मी 1 वाटी कोळंबी सोलून घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ आणि थोडा लिंबाचा रस लावून ठेवलेला आहे. साधारण 15 मिनटं झालेली आहेत. आणि इथं मी मसाले घेतलेले आहेत, बघू शकता. हे जरी तुम्हाला मसाले जास्त वाटत असले तरी ते आपल्या घरात उपलब्ध असणारे मसाले आहेत. ते मी आता तुम्हाला जेव्हा कृती करून दाखवीन त्यावेळेला मी सर्व मसाले तुम्हाला सांगेनच कशा पद्धतीने घेतलेले आहेत. हे जे वाटण आहे ते आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण आहे. एकच मिरची मी वापरलेली आहे, कोथिंबीर थोडी वापरलेली आहे आणि आलं आणि लसूण साधारण 4-5 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आलं एवढं वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून मी हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण लगेचच कृती बघूया. तेल मी 2 टेबलस्पून घातलेलं आहे आणि तेल छान तापलेलं आहे. याच्यामध्ये मी 1 तमालपत्र तुकडे करून घालणार आहे. हिंग घालणार आहे अर्धा चमचा, मोहरी घालणार आहे अर्धा चमचा. आता याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. याच्यासाठी मी याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आणि कांदा आणि टोमॅटो आपण मऊ करून घेऊया.
कांदा चांगला मऊ होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. जेव्हा आपण मसाले घालू तेव्हा पुन्हा परतताना कांदा अजून चांगला छान मऊ होईल. त्याच्यामध्ये आता हे आपण वाटण घालणार आहोत, मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर. मिरची आपण इथे एकच वापरलेली आहे कारण आपल्याला तिखट पण वापरायचं आहे. मिरची ही स्वादासाठी आहे. मिरचीने खूप छान वेगळा स्वाद येतो. हा मसाला आपण एक मिनिटभर परतून घेऊया. याच्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत. हळद अर्धा चमचा, जिरे पावडर आहे अर्धा चमचा, धणा पावडर आहे 1 चमचा, काळी मिरी पूड आहे पाव चमचा, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट हे जे मी घातलेलं आहे ते आपण जे रोज भाज्यांना वापरतो ते आहे. आणि इथं काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, ज्याच्यामुळे छान कलर येईल. हे सर्व मसाले आता आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पुन्हा छान मिक्स करून 2 मिनिट आपण हे मसाले परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा आता अजूनही छान मस्त मऊ झालेला आहे. अशा पद्धतीनेच ही ग्रेव्ही व्हायला हवी. 1-2 मिनिट आपण हे मसाले शिजवून घेऊया. मसाला आता छान शिजलेला आहे. याच्यामध्ये आता आपण बटाटा घालून घेणार आहोत आणि आपण कोळंबी घालणार आहोत. कोळंबीला मी सुरुवातीला मीठ लावलं होतं थोडं आणि आता मी कांद्यातसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ आता जर लागणार असेल तरच घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्यामध्ये मीठ वापरा. तुम्ही याच पद्धतीने हाच मसाला वापरून फ्लॉवर बटाटा भाजीही करू शकता. अतिशय टेस्टी भाजी होते आणि अगदी आपल्याला ती नॉनव्हेजची जी टेस्ट हवी असते ना तीच या भाजीला येते. याच्यामध्ये अजून आपण आता थोडंसं पाणी घालणार आहोत कारण आपला बटाटा शिजायचा आहे. साधारण 1 पेला मी पाणी इथं वापरलेलं आहे. सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. त्याआधी मी इथं कोथिंबीर घालते.
तुम्हाला जर कोळंबी मसाला सुका करायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त वापरू नका आणि वाफेवर शिजवा. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा रस हवा असेल, ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही जास्ती वापरू शकता. याच्यावरती झाकण ठेवून आता मी हे शिजवून घेणार आहे. 15 मिनटं झालेली आहेत आणि आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. बटाटा छान शिजलेला आहे, बघू शकता. वाह, इतका मस्त वास येतोय ना, बघू शकता. तर मंडळी नक्की करून बघा ही अतिशय मस्त टेस्टी अशी रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.